त्या आत्महत्येचं गूढ कायम, आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबनाची मागणी. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली होती. एका पोलीस हवालदाराने स्वतःवर ए के फोर्टी सेवन बंदुकाने गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला नवेगाव बांध पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सशस्त्र दूरक्षेत्र एओपी धाबे पवनी येथे घडली होती. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती, परंतु आत्महत्येचं कारण गुलदस्त्यात होते. पोलीस कर्मचाऱ्यांची बदली झाल्यामुळे आत्महत्या केली असावी असा अंदाज वर्तवला जात होता. गोंदिया जिल्ह्यात अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नक्षलग्रस्त भागामध्ये माओवाद्यांच्या कारवायांवरती नजर ठेवण्यासाठी शासनाने पोलीस स्टेशन अंतर्गत सशस्त्र दूरक्षेत्र निर्माण करण्यात आले आहेत. अशातच नवेगाव बांध पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या धाबे पवनी येथील सशस्त्र दूरक्षेत्र एओपी येथे पोलीस हवालदार पदावर कार्यरत असलेले जयराम कारू पोरेटी, वय पन्नास वर्ष, राहणार शंभूटोला, काडीकसा, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया, बक्कल क्रमांक चोवीस यांनी आपल्याजवळ असलेल्या ए के फोर्टी सेवन बंदुकाने स्वतःवर गोळी झाडत आत्महत्या केली. त्यांनी आत्महत्या का केली याचं कारण त्यावेळी समोर येऊ शकले नाही. पंचनामा करताना त्यांच्याजवळ कोणतीही सुसाईड नोट आढळून आली नसल्याचं नवेगाव बांध पोलीस निरीक्षक यांनी सांगितले होते. काही दिवसांपूर्वीच जयराम पोरेटी यांची बदली तिरोडा पोलीस स्टेशन इथे झाली होती. त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत होता. या घटनेबाबत तीन महिने होत असताना नवेगाव बांध व परिसरातील जनमानसात चर्चा आहे की जयराम पोरेटी यांनी आत्महत्या करण्यापूर्वी आपल्याजवळ सुसाईड नोट लिहून ठेवली व पत्नीशी भ्रमणध्वनीवरून संभाषण करून काही वेळात आत्महत्या केल्याची घटना घडली. त्यामुळे नवेगाव बांध पोलीस स्टेशनच्या ठाणेदार पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांनी पोलीस हवालदार जयराम पोरेटी यांची पोलीस स्टेशन तिरोडा येथे बदलीकरिता पत्र दिला होता. त्यामुळे जयराम पोरेटी यांनी आत्महत्या करण्याआधी सुसाईड नोट आपल्याजवळ लिहून ठेवली होती, परंतु ती सुसाईड नोट आढळली नाही. मग ती सुसाईड नोट कुणी गायब केली आणि का केली असा प्रश्न आता नागरिकांना पडला आहे. त्या सुसाईड नोटमध्ये पोलीस हवालदारांनी ठाणेदार यांच्याविषयी काही लिहिलं तर नव्हतं ना? ठाणेदार त्यांना त्रास तर देत नव्हते ना? असे अनेक प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहे. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करून निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी जयराम पोरेटी यांचे नातेवाईक व परिसरातील नागरिकांनी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.